नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. पोलीस भरती 2025ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी इथे स्वागत करतो. मित्रांनो, जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान या विषयाची आपण तयारी करत आहोत. तर सामान्य ज्ञानामध्ये महत्वाचा असलेला एक घटक आहे, तो म्हणजे इतिहास. इतिहासामध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक इतिहास आहे. त्यापैकी आपण आधुनिक इतिहासावर फोकस केलेला आहे, कारण का जास्तीत जास्त क्वेश्चन्स आधुनिक इतिहासावर परीक्षेला विचारलेले आहेत. आजच्या तासिकेमध्ये भारतामध्ये, आपल्या देशामध्ये इंग्रजांनी वृत्तपत्रांची काय केली आहे? सुरुवात केली आहे. म्हणजे वर्तमानपत्रांची, न्यूजपेपरची सुरुवात केली आहे, आरंभ केला आहे. याचा फायदा भारतीयांना सुद्धा झाला आहे. याच्या माध्यमातून आपल्या समाजसुधारकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी समाज सुधारणेचं काम, जनजागृतीचं काम केलेलं आहे. आपल्या देशाच्या घडामोडींमध्ये त्या काळातील आणि स्वातंत्र्याच्या या प्रक्रियेमध्ये वर्तमानपत्रांचं महत्वाचं काय राहिलेलं आहे, आपण म्हणू शकता की कार्य राहिलेलं आहे, महत्वाची भूमिका राहिलेली आहे. तर आजचा जो टॉपिक आहे आपला, भारतीय वृत्तपत्रांचा इतिहास आपण पाहणार आहोत. कोणकोणती वृत्तपत्र, कुणी कुणी त्यांचे संपादक होते, बरोबर? कोणत्या वृत्तपत्राची स्थापना कोणत्या समाजकार्याने, माफ करा, कोणत्या वृत्तपत्राची स्थापना कोणत्या समाजसेवकाने, कोणत्या स्वातंत्र्यवीराने केली, आपण म्हणू शकता की कार्य राहिलेलं आहे, महत्वाची भूमिका राहिली आहे. तर आजचा जो टॉपिक आहे आपला, भारतीय वृत्तपत्रांचा इतिहास आपण पाहणार आहोत. कोणत्या वृत्तपत्राची स्थापना कोणत्या समाजसेवकाने, कोणत्या स्वातंत्र्यवीराने केली, याबद्दलचे जे क्वेश्चन्स आपल्या परीक्षेला विचारलेत ते आपण बघूया. तर आता मग बघूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न काय बघा, भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासाचा अग्रदूत कोणाला संबोधतात? सगळ्यांनी पहिला प्रश्न काळजीपूर्वक वाचा. भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासाचा अग्रदूत खालीलपैकी कुणाला संबोधतात? म्हणजे वृत्तपत्राच्या इतिहासाचा अग्रदूत, पायोनियर. सर्वप्रथम वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली? भारतीय वृत्तपत्राचा जनक कोण? तर पहिला पर्याय जेम्स हिकी, दुसरा पर्याय आहे बाळशास्त्री जांभेकर, तिसरा पर्याय आहे राजाराम मोहन राय आणि चौथा पर्याय आहे मार्शमन. तर पहा, राजाराम मोहन राय हे नाहीत. यांनी सतीची जी प्रथा होती, चाल होती, ती बंद करण्यासाठी काय केलं आहे? मदत केली आहे.
बाळशास्त्री जांभेकर हे मराठी वृत्तपत्राचे जनक मानले जातात. मार्शमन नाही, म्हणजे दुसरा पर्याय चुकीचा आहे, तिसरा पर्याय चुकीचा आहे, चौथा पर्याय चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 1 अतिशय अचूक आहे. पहा, जेम्स हिकी, जेम्स हिकी नावाचा जो इंग्रज व्यक्ती आहे त्याने भारतीय वृत्तपत्राची सुरुवात केली आहे. म्हणजे पहिलं भारतीय इंग्रजी वृत्तपत्र किंवा वृत्तपत्र नावाची जी बाब आहे, वर्तमानपत्र नावाची जी बाब आहे, सर्वात प्रथम भारतीयांना तिची ओळख करून देणारा, सर्वप्रथम वृत्तपत्राची भारतात सुरुवात करणारा कोण आहे? जेम्स हिकी. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. यानंतरचा काय क्वेश्चन आहे तो बघूया. मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 2 बघा. मराठी वृत्तपत्राचे जनक. पहा, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? पहिला पर्याय वीरा शिंदे, दुसरा पर्याय बाळशास्त्री जांभेकर, तिसरा पर्याय पंडिता रमाबाई, चौथा पर्याय गो ग आगरकर. तर मित्रांनो, वीरा शिंदे नाही, पंडिता रमाबाई नाही, गो ग आगरकर नाही, तर बाळशास्त्री जांभेकर हे अतिशय हुशार असे व्यक्ती होते, बरोबर आहे. आणि बाळशास्त्री जांभेकर हे इतिहासाचे सुद्धा चांगले जाणकार होते आणि यांनी सर्वप्रथम एका साप्ताहिकाची काय केली आहे? सुरुवात केली आहे. यांना मराठी वृत्तपत्राचे जनक असे म्हणतात, यांना दर्पणकार असे म्हणतात, है की नाही? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? बाळशास्त्री जांभेकरांना. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर आहे. मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढले? प्रश्न वाचा, काय आहे प्रश्न? मराठीतलं पहिलं जे साप्ताहिक आहे यापैकी कोणी त्या साप्ताहिकाची निर्मिती केली आहे? तर बघा, लोकमान्य टिळक, दुसरा पर्याय दादोबा पांडुरंग तर्खडकर, तिसरा पर्याय बाळशास्त्री जांभेकर, चौथा पर्याय गवा जोशी. मग यापैकी कोणतं उत्तर अचूक आहे? खालीपैकी कोणी मराठीतलं पहिलं साप्ताहिक काय केलं आहे? सुरू केलं आहे. लोकमान्य टिळक नाही, दादोबा पांडुरंग नाही, गवा जोशी नाही. तर आताच नुकताच आपण एक क्वेश्चन पाहिला होता, मराठी बघा वृत्तपत्राचे कोण जनक कोण आहेत? तर बाळशास्त्री जांभेकर आहेत. तर मराठीतलं पहिलं साप्ताहिक सुरू करणारे सुद्धा कोण आहेत? तर बाळशास्त्री जांभेकर आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 3 अतिशय करेक्ट उत्तर आहे. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 4 आपण बघूया. दर्पण हे वृत्तपत्र मुंबईमध्ये 1832 मध्ये कोणी सुरू केलं? दर्पण हे वृत्तपत्र 1832 मध्ये मुंबईमध्ये सर्वप्रथम कोणी सुरू केलं, कोणी सुरुवात केली या वृत्तपत्राची?
दर्पण वृत्तपत्राची. लोकमान्य टिळक नाही, यांनी मराठा आणि केसरीची काय केली आहे, म्हणजे सुरुवात केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही, समता वगैरे त्यांनी वृत्तपत्र आणलेत. महात्मा गांधी नाही, माझ्या मते यांचं वृत्तपत्र दीनबंधू काहीतरी होतं. मग आता उरला कोणता पर्याय? पहिला नाही, दुसरा नाही, तिसरा नाही, तर शेवटचा पर्याय जो आहे बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलं. यांना दर्पणकार म्हणून देखील ओळखतात, दर्पणकार आहे की नाही? चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन काय आहे बघूया. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 सर्वांनी वाचा. महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र खालीपैकी कुणी लिहिलं किंवा त्याची सुरुवात कोणी केली? मुखपत्र या वृत्तपत्राची सुरुवात खालीपैकी कुणी केलेली आहे? पहा, पहिला पर्याय आचार्य विनोबा भावे, दुसरा पर्याय बाळशास्त्री जांभेकर, तिसरा पर्याय लोकमान्य टिळक, चौथा पर्याय गो ग आगरकर. तर बघा, बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण सुरू केलंय, लोकमान्य टिळकांनी मराठा व केसरी सुरू केलंय आणि गो ग आगरकर सुद्धा या मराठा आणि केसरीपैकी एकासोबत काय होते, निगडीत होते. म्हणजे हे तिन्ही पर्याय नाहीत. तर आचार्य विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म नावाचं मुखपत्र सुरू केलं. लक्षात ठेवा, आचार्य विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म नावाचं मुखपत्र सुरू केलं आहे. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. मित्रांनो, सर्वांनी प्रश्न क्रमांक 6 बघा. 1937 मध्ये मराठवाडा साप्ताहिकाची स्थापना खालीपैकी कोणी केली? मराठवाडा हे जे साप्ताहिक आहे खालीपैकी कोणी सुरू केले त्याला? वामनराव नाईक पहिला पर्याय, दुसरा पर्याय जो आहे आक्रू वाघमारे, तिसरा पर्याय केशवराव कोटकर आणि शेवटचा चौथा जो पर्याय आहे तो आहे दीनबंधू. पहा, वामनराव नाईक, आक्रू वाघमारे, केशवराव कोटकर की दीनबंधू? तर बघा, वामनराव नाईक नाही, अक्रू वाघमारे नाही, दीनबंधू नाही, तर उरला कोणता पर्याय बघा बरं, हा पर्याय म्हणजे कोण? केशवराव कोटकर यांनी काय केले आहे? मराठवाडा साप्ताहिकाची स्थापना केली आहे, सुरुवात केली आहे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7 बघा. 19व्या शतकामध्ये कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे महाराष्ट्रातील आणि कदाचित भारतातील पहिले वृत्तपत्र खालीपैकी कोणते? समता, दीनबंधू, जस्टिस, ज्ञानोदय. समता नाही, जस्टिस नाही, ज्ञानोदय नाही, तर दीनबंधू हे जे वृत्तपत्र आहे दीनबंधू, तर हे 19व्या शतकात कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं काय वृत्तपत्र आहे. आहे प्रश्न क्रमांक 8 बघा.
विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8 तुमच्या समोर आहे. हा प्रश्न सर्वांनी काळजीपूर्वक वाचा. प्रश्न काय आहे बघा. वंदे मातरम या वृत्तपत्राच्या माध्यमातून डॅश डॅश यांनी तरुणांची मने क्रांती कार्याकडे वळवली. पहा, म्हणजे या प्रश्नाचा अर्थ काय? वंदे मातरम या वृत्तपत्राच्या माध्यमातून खालीलपैकी कोणी त्या काळातील तरुणांची मने क्रांती कार्याकडे वळवली? भूपेंद्रनाथ दत्त पहिला पर्याय बघा. त्यानंतरचा पर्याय आहे अरविंद घोष, तिसरा पर्याय खुदिराम घोष आणि चौथा पर्याय जो आहे रास बिहारी घोष. तर इथं तीन घोष आहेत, है की नाही? एक दत्त आहे. तर यापैकी कुणी वंदे मातरम या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्या काळातील तरुणांची मने क्रांतीच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळेल म्हणून क्रांती करणे गरजेचे आहे याकडे वळवली? तर सांगा, पर्याय कोणता करेक्ट आहे? भूपेंद्रनाथ दत्त, अरविंद घोष, खुदिराम घोष, रासबिहारी घोष. तर भूपेंद्रनाथ दत्त नाही, खुदिराम घोष नाही, रास बिहारी घोष नाही. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अरविंद घोष. मग वंदे मातरम या वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली आहे? अरविंद घोष यांनी. चला, यानंतरचा जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन बघूया. काय क्वेश्चन आहे ते तुमच्या समोर आहे बघा. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9 सगळ्यांनी वाचा. सरकारचे डोके ठिकाण्यावर आहे का? सरकारचे डोके ठिकाण्यावर आहे का हा लोकमान्य टिळक लिखित अग्रलेख खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रामध्ये छापून आला होता? पहा, सरकारचे डोके ठिकाण्यावर आहे का हा अग्रलेख खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रामध्ये छापून आला होता? पर्याय क्रमांक 1 केसरी, पर्याय 2 मराठा, पर्याय 3 सुधारक आणि पर्याय 4 दीनबंधू. तर बघा, केसरी या वृत्तपत्रातून पहिला पर्याय करेक्ट आहे. केसरी या वर्तमानपत्रातून लोकमान्य टिळकांचा हा लेख छापून आला होता, सरकारचे डोके ठिकाण्यावर आहे का म्हणून. हा प्रश्न क्रमांक 10 बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॅश डॅश हे वृत्तपत्र सुरू केलं. म्हणजे खालीलपैकी कोणतं वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलंय? पहिला पर्याय दीनबंधू नाही, दुसरा पर्याय समता, बघूया बरं एक मिनिट, दुसरा आणि तिसरा पर्याय सेम दिसायला तुम्हाला, तर काय करा, इथं दर्पण घ्या. चला, तिसरा पर्याय आहे दर्पण आणि चौथा पर्याय महाराष्ट्र केसरी. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीनबंधू, दर्पण किंवा महाराष्ट्र केसरी नावाचं कोणतंही वृत्तपत्र सुरू केलेलं नाही. समता हा पर्याय अतिशय अचूक आहे, बरोबर आहे. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया.
क्वेश्चन क्रमांक 11, प्रश्न क्रमांक 11कडे जाऊया. काय आहे क्वेश्चन बघा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 11 सगळ्यांनी वाचा. काय आहे प्रश्न? 1920 मध्ये हैदराबाद येथे निजाम विजय हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? पहा, 1920 इंग्रजांचा हा काळ आहे आणि हैदराबादमध्ये निजामाची राजवट होतीच. तर इथं निजाम विजय नावाचं वृत्तपत्र हैदराबादमध्ये त्या काळी कोणी सुरू केलं? गोविंद पानसरे पहिला पर्याय, दुसरा पर्याय स्वामी रामानंद तीर्थ, तिसरा पर्याय लक्ष्मण फाटक आणि चौथा पर्याय दादासाहेब खापडे. तर बघा मित्रांनो, गोविंद पानसरे नाही, स्वामी रामानंद तीर्थ नाही, दादासाहेब खापडे नाही, तर लक्ष्मण फाटक यांनी काय केलंय? 1920 मध्ये हैदराबाद येथे निजाम विजय हे वृत्तपत्र सुरू केलंय. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12 सगळ्यांनी पहा. प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी डॅश डॅश हे वृत्तपत्र सुरू केले. खालीलपैकी कोणतं वृत्तपत्र प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी सुरू केलं? पहिला पर्याय प्रार्थना समाचार, दुसरा पर्याय सुबोध पत्रिका, तिसरा पर्याय दिग्दर्शन आणि शेवटचा आणि अखेरचा पर्याय प्रार्थना. मग खालीलपैकी योग्य पर्याय कोणता, अचूक उत्तर कोणतं सांगायचं आहे? तर बघा, हा जो प्रार्थना समाज आहे, या समाजानं आपलं मुखपत्र म्हणून समाज प्रबोधनासाठी प्रार्थना समाचार या वृत्तपत्राची सुरुवात केलेली नाही, दिग्दर्शनची पण नाही, प्रार्थना या वृत्तपत्राची सुद्धा नाही. तर समाज प्रबोधनासाठी पर्याय क्रमांक 2 बघा, सुबोध पत्रिका. सुबोध पत्रिका नावाच्या वृत्तपत्राची सुरुवात प्रार्थना समाजाने केलेली आहे. चला, यानंतरचा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 13 कडे आपण जाऊया. काय आहे तो क्वेश्चन बघा मित्रांनो. हा क्वेश्चन बघा, प्रश्न क्रमांक 13. इंदू प्रकाश ह्या साप्ताहिकाचे संपादक कोण आहेत? बघा, इंदू प्रकाश ह्या वीकलीचे, साप्ताहिकाचे खालीलपैकी संपादक कोण आहेत असं विचारलंय. विष्णुशास्त्री पंडित, राघो भांडारकर, विष्णुशास्त्री ब्रह्मचारी, भाऊदाजी लाड. तर खालीलपैकी कोण इंदू प्रकाशचे संपादक आहेत? बघा, राघो भांडारकर नाही, विष्णुशास्त्री ब्रह्मचारी देखील नाही आणि भाऊदाजी लाड देखील नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 1 अचूक आहे. बघा, इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे संपादक होते विष्णू शास्त्री पंडित. विष्णू शास्त्री पंडित यांनी इंदू प्रकाश नावाचं साप्ताहिक काय केलंय? प्रसिद्धीस आणले, त्याचे ते संपादक होते. बरोबर आहे. चला, याच्यानंतर प्रश्न क्रमांक 14 कडे जाऊया. हा मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 14 बघा सगळ्यांनी. काय आहे क्वेश्चन? हितवाद हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? खालीलपैकी कुणी हितवाद नावाचं वृत्तपत्र, वर्तमानपत्र सुरू केलंय? विठ्ठल रामजी शिंदे पहिला पर्याय आहे, बाळशास्त्री जांभेकर दुसरा पर्याय आहे, पंडिता रमाबाई तिसरा पर्याय आहे आणि अखेरचा शेवटचा पर्याय आहे गोपाळ कृष्ण गोखले. तर खालीलपैकी कुणी हितवाद नावाचं वृत्तपत्र सुरू केलंय? तर वीरा शिंदे नाही, बाळशास्त्री जांभेकर नाहीत, पंडिता रमाबाई नाही, तर गोपाळ कृष्ण गोखले यांनी, बघा, गोपाळ कृष्ण गोखले यांनी हितवाद नावाचं वृत्तपत्र सुरू केलंय आणि महात्मा गांधी यांना आपले गुरु मानत, राजकीय गुरु मानत, हे तुम्हाला माहित आहे. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन क्रमांक 15 बघूया आपण. काय आहे तो क्वेश्चन बघा मित्रांनो. हा प्रश्न क्रमांक 15 बघा. काय आहे प्रश्न? गोपाळ गणेश आगरकर म्हणजेच गो ग आगरकर हे कोणत्या वृत्तपत्राशी संबंधित नाहीत? खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राशी गो ग आगरकरांचा, गोपाळ गणेश आगरकरांचा काहीच संबंध नाही? पहिला पर्याय केसरी, दुसरा पर्याय मराठा, तिसरा पर्याय सुधारक आणि शेवटचा पर्याय राष्ट्रवाद. तर बघा, केसरीशी त्यांचा संबंध होता, मराठा या वृत्तपत्राशी त्यांचा संबंध होता, टिळकांसोबत या वृत्तपत्रांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. सुधारक हे त्यांचं स्वतःचं मुखपत्र होतं आणि म्हणून हे तिन्ही पर्याय जे आहेत यांच्याशी निगडीत कोण आहेत? गोग आगरकर आहेत. शेवटचा जो पर्याय आहे राष्ट्रवाद, याच्याशी, या वृत्तपत्राशी गोगा आगरकरांचा काहीही संबंध नव्हता. म्हणून इथे काय विचारलंय? खालीलपैकी कोणतं वृत्तपत्र गोग आगरकरांशी संबंधित नाही? तर ते कोणतं आहे? राष्ट्रवाद. चला, आणि केसरी, मराठा, सुधारक यांच्याशी यांचा संबंध आलेला आहे. चला, प्रश्न क्रमांक 16 कडे जाऊया. यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. काय आहे क्वेश्चन बघा. हा मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 16 सगळ्यांनी बघा आणि पर्याय खालचे वाचा आणि अचूक उत्तर काय ते सांगा. बघा पर्याय, आधी प्रश्न बघूया. अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? प्रश्न काय आहे? अमेरिकेमध्ये गदर नावाचं जे वृत्तपत्र आहे हे खालीलपैकी कोणी सुरू केलं? पहिला पर्याय लाला लजपतराय, दुसरा पर्याय मादाम कामा, तिसरा पर्याय लाला हरदयाळ आणि चौथा पर्याय राजाराम मोहन राय. तर गदर या वृत्तपत्राची सुरुवात अमेरिका या देशामध्ये कोणी केली? तर बघा, लाला लजपतराय नाही, मादाम कामा नाही, राजाराम मोहन राय नाही. तर बघा, एकच पर्याय उरलाय, पर्याय क्रमांक 3, लाला हरदयाळ. तर लाला हरदयाळ जे आहेत यांनी गदर या वृत्तपत्राची अमेरिकेमध्ये सुरुवात केलेली आहे. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया आणि यानंतरचा जो 17वा क्वेश्चन आहे तो काय आहे ते बघूया. चला हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 17 सगळ्यांनी वाचा. पत्रकारितेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांना दिला जाणारा दर्पण हा पुरस्कार कोणाच्या स्मृती प्रित्यर्थ दिला जातो? बघा, कुणाची स्मृती म्हणून, कुणाचे स्मरण म्हणून दर्पण हा पुरस्कार पत्रकारितेमध्ये दिला जातो? पत्रकारितेमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला दर्पण हा पुरस्कार कुणाच्या आठवणीमध्ये, स्मृतीमध्ये दिला जातो? पहिला पर्याय बाळशास्त्री जांभेकर, दुसरा पर्याय लोकमान्य टिळक, तिसरा पर्याय रघुनाथ परांजपे आणि चौथा पर्याय गोपाळ हरी देशमुख. तर बघा मित्रांनो, मराठी वृत्तपत्राची सुरुवात करणारा पहिला व्यक्ती आहे बाळशास्त्री जांभेकर. त्यांना दर्पणकार म्हणतात, कारण की त्यांनी दर्पण या साप्ताहिकाची सुरुवात केली होती आणि नंतर ते वृत्तपत्र बनलं होतं. सांगायचं तात्पर्य काय, तर मराठी वृत्तपत्राची सुरुवात ज्यांनी केली ते कोण आहेत? बाळशास्त्री जांभेकर आहेत. आणि यांच्याच स्मृतिप्रित्यर्थ पत्रकारितेमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्याला यांच्या जन्मदिनी काय केला जातो? पुरस्कार दिला जातो आणि पत्रकारिता दिन म्हणून यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. तर म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर उत्तर आहे. लोकमान्य टिळक नाही, रघुनाथ परांजपे नाही, गोपाळ हरी देशमुख देखील नाही. म्हणून पहिला पर्याय काय? अचूक आहे. चला, प्रश्न क्रमांक 18 आपण बघूया. काय आहे तो क्वेश्चन बघा. सन 1895 मध्ये न्यू इंडिया कॉमनवेल या वृत्तपत्रातून ब्रिटिश साम्राज्याविरोधात कोणी मोहीम सुरू केली? पहा, न्यू इंडिया व कॉमनवेल या वृत्तपत्रातून ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात कोणी मोहीम सुरू केली? बघा, हे दोन वृत्तपत्र आहेत. एक आहे न्यू इंडिया आणि दुसरं आहे कॉमनवेल. यांच्या माध्यमातून ब्रिटिशांच्या विरोधामध्ये खालीलपैकी कुणी मोहीम सुरू केली म्हणाले? पहिला पर्याय डॉक्टर ॲनी बेझंट, दुसरा पर्याय लोकमान्य टिळक, तिसरा पर्याय गो ग आगरकर, गोपाळ गणेश आगरकर आणि शेवटचा पर्याय आहे विपिन बिहारी बोस. तर मित्रांनो, न्यू इंडिया व कॉमनवेल या वृत्तपत्रातून ब्रिटिशांच्या विरोधामध्ये जर कोणी लिखाण केलं असेल, बोललं असेल, तर ते आहेत ॲनी बेझंट. पहिला पर्याय बरोबर आहे, दुसरा चूक, तिसरा चूक आणि चौथा देखील चुकीचा पर्याय. तर पहिला पर्याय अतिशय बरोबर आहे. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 19 पहा. मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 19 पहा. काय आहे प्रश्न? लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केलं?
म्हणजे कोणतं वर्तमानपत्र किंवा कोणते वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केलंय? पहिला पर्याय दर्पण व प्रभाकर, दुसरा पर्याय केसरी व मराठा, तिसरा पर्याय आहे तरुण भारत व केसरी, चौथा पर्याय दर्पण व मराठा. तर यापैकी कोणतं वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केलंय? पहा, दर्पण व प्रभाकर नाही. दर्पण कोणी सुरू केलं होतं? बाळशास्त्री जांभेकरांनी, है की नाही? म्हणून हे नाही. तरुण भारत व केसरी, केसरी लोकमान्यांनी सुरू केलंय पण तरुण भारत नाही, म्हणून हा पण पर्याय चुकीचा आहे. दर्पण व मराठा, दर्पण नाही पण मराठा लोकमान्यांनी सुरू केलं होतं, म्हणून हा पण पर्याय नाही. दुसरा पर्याय बघा सगळ्यांनी, केसरी व मराठा. तर केसरी व मराठा एक मराठीतून आणि एक इंग्रजीमधून. बघा, मराठा इंग्लिशमधून होतं आणि केसरी मराठीतून होतं. तर अशा प्रकारे हे दोन वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केले आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 अचूक उत्तर आहे. बाकीचे तिन्ही पर्याय चुकीचे आहेत. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. मित्रांनो, हा प्रश्न सगळ्यांनी वाचा. प्रश्न क्रमांक 20, मूकनायक हे पाक्षिक खालीलपैकी कोणी सुरू केलं? मूकनायक हे पाक्षिक खालीलपैकी कोणी सुरू केलं? गोपाळ कृष्ण गोखले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील की क्रांतिसिंह नाना पाटील? तर बघा, मूकनायक हे पाक्षिक गोपाळ कृष्ण गोखले यांनी सुरू केलं नाही, कर्मवीर भाऊराव पाटलांनी देखील सुरू केलं नाही, क्रांतिसिंह नाना पाटलांनी देखील सुरू केलं नाही. तर मूकनायक हे जे पाक्षिक आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले, म्हणून पर्याय क्रमांक 2 अचूक उत्तर आहे. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. काय आहे क्वेश्चन बघा. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 21 सगळ्यांनी पहा. संवाद कौमुदी हे वृत्तपत्र खालीपैकी कोणी सुरू केलं? बघा, संवाद कौमुदी नावाचं वृत्तपत्र खालीपैकी कोणत्या समाज सुधारकाने सुरू केलंय? राजाराम मोहन राय, केशवचंद्र सेन, देवेंद्रनाथ टॅगोर आणि ईश्वरचंद्र विद्यासागर. तर तुम्ही हे नाव ऐकलं असेल संवाद कौमुदी, तर ते भारताचे, बघा, आधुनिक भारताचे जनक ज्यांना म्हटलं जातं राजाराम मोहन राय. बघा, त्यांनी हे संवाद कौमुदी नावाचं काय केलंय? वृत्तपत्र लिहिलंय. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. क्रमांक 2 केशवचंद्र सेन चुकीचा पर्याय. पर्याय क्रमांक 3 देवेंद्रनाथ टॅगोर चुकीचा पर्याय. पर्याय क्रमांक 4 ईश्वरचंद्र विद्यासागर हा पण चुकीचा पर्याय. आणि म्हणून बरोबर जो पर्याय तो आहे राजाराम मोहन रॉय. चला, आता यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन नंबर 22 कडे जाऊया. काय आहे क्वेश्चन नंबर 22 बघा सगळ्यांनी. मित्रांनो, हा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 22, दर्पणकार असे कुणास म्हणतात? पहिला पर्याय लोकमान्य टिळक, दुसरा पर्याय दादाभाई नौरोजी, तिसरा पर्याय गोपाळ गणेश आगरकर आणि अखेरचा पर्याय बाळशास्त्री जांभेकर. तर खालीपैकी कुणास दर्पणकार असे म्हटले जाते? लोकमान्य टिळक नाही, दादाभाई नौरोजी नाही, गोपाळ गणेश आगरकर नाही, तर बाळशास्त्री जांभेकर जे आहेत त्यांना म्हटलं जातं दर्पणकार. बरोबर आहे. तर चला, याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन क्रमांक आपण 23 पाहूया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 23 सगळ्यांनी वाचा. बहिष्कृत भारत हे पाक्षिक कोणी सुरू केले? पर्याय क्रमांक 1 पंडित नेहरू, पर्याय क्रमांक 2 सावित्रीबाई फुले, पर्याय क्रमांक 3 बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक 4 लोकमान्य टिळक. बघा, नाव बघा, त्याच्यावरून लक्षात येईल तुम्हाला. पंडित नेहरूंनी नाही, सावित्रीबाई फुलेंनी नाही, लोकमान्य टिळकांनी देखील नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत या पाक्षिकाची सुरुवात केली आहे. पंडित नेहरूंनी कोणतं वृत्तपत्र काढलं नाही, सावित्रीबाईंनी सुद्धा कोणतं वृत्तपत्र काढलं नाही, लोकमान्य टिळकांनी मराठा व केसरी काढले, पण बहिष्कृत भारत नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक जो 3 आहे ते अचूक उत्तर आहे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला, यानंतरचा जो क्वेश्चन आहे, प्रश्न क्रमांक किती? 24, त्याकडे जाऊया. पहा, प्रश्न क्रमांक 24 काय आहे. चला, प्रश्न क्रमांक 24 सर्वांनी वाचा. गोपाळ हरी देशमुख यांनी लोकहितवादी या नावाने डॅश डॅश साप्ताहिकातून लिखाण केले. बघा, गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या साप्ताहिकातून लिखाण केले? दर्पण, प्रभाकर, सुधाकर की दिनमित्र? दर्पण नाही, सुधाकर नाही, दिनमित्र नाही. तर प्रभाकर या वृत्तपत्रातून लोकहितवादींनी काय केलं आहे? लिखाण केलं आहे. पहा, गोपाळ हरी देशमुख आहे की नाही, यांनी लोकहितवादी या नावाने प्रभाकर या वृत्तपत्रातून काय केलंय? लिखाण केलंय. आणि तुम्हाला माहित आहे का, लोकहितवाद, बघा, लोकहितवाद हे वृत्तपत्र कुणाचं आहे? गोपाळ कृष्ण गोखल्यांचं आहे. बघा, गोपाळ कृष्ण गोखलेंनी कोणतं वृत्तपत्र सुरू केलं होतं? लोकहितवाद. आणि गोपाळ हरी देशमुख, बघा, ते पण गोपाळ, हे पण गोपाळ, ते गोपाळ कृष्ण गोखले आणि हे गोपाळ हरी देशमुख यांनी लोकहितवादी या नावाने प्रभाकर वृत्तपत्रातून काय केलंय? लिखाण केलंय. चला, यानंतरचा क्वेश्चन बघूया. प्रश्न क्रमांक 25 बघूया काय आहे. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 25 सगळ्यांनी वाचा. 1789 मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातले पहिले वृत्तपत्र कोणते? पहा, 1789 मध्ये मुंबई प्रांतामध्ये पहिलं वृत्तपत्र सुरू झालंय, पहिलं वर्तमानपत्र सुरू झालंय आणि त्या वर्तमानपत्राचं तुम्हाला नाव सांगायचं आहे. पहिला पर्याय बॉम्बे गॅझेट, दुसरा पर्याय बॉम्बे कुरिअर, तिसरा पर्याय दर्पण आणि शेवटचा आणि अखेरचा पर्याय बॉम्बे हेराल्ड. तर बघा, बॉम्बे गॅझेट नाही, बॉम्बे कुरिअर नाही, दर्पण देखील नाही, तर बॉम्बे हेराल्ड नावाचं जे वृत्तपत्र आहे ते सर्वप्रथम 1789मध्ये मुंबई प्रांतामध्ये सुरू झालंय. कोणतं? बॉम्बे हेराल्ड. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. चला, आजचा शेवटचा अखेरचा प्रश्न बघूया या टॉपिकचा आणि उद्या यानंतरचा कोणता वेगळा टॉपिक असेल त्यावरचे महत्वाचे क्वेश्चन्स आपण बघूया, जे तुमच्या परीक्षांना आलेले आहेत, विचारले गेले आहेत PYQs मध्ये. चला, यानंतर क्वेश्चन बघूया. क्वेश्चन काय बघा. तर याच्यातला चुकीचा पर्याय तुम्हाला सांगायचा आहे. तर बघा मित्रांनो, दर्पण बाळशास्त्री जांभेकर बरोबर आहे. दीनबंधू कृष्णराव भालेकर हा सुद्धा पर्याय बरोबर आहे. त्याच्यानंतर शतपत्रे गोपाळ हरी देशमुख हा देखील पर्याय काय बरोबर आहे. मग चुकीचा जर पर्याय कोणता असेल तर बघा, तो पहिला पर्याय आहे प्रभाकर, आचार्य प्रल्हाद केशव अत्रे हा पर्याय चुकीचा आहे. आणि म्हणून चुकीची जोडी बघा, अशा प्रकारे एकाच प्रश्नामध्ये अनेक प्रश्न तुम्हाला विचारलेत, मग याला मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणतात, आहे की नाही? तर अशा प्रकारे मी इथं थांबतो. धन्यवाद. आजचा टॉपिक इथं संपलाय. उद्या नव्या टॉपिकमध्ये नवे क्वेश्चन्स घेऊन येऊया. धन्यवाद. Thank you.